अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आज विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विशेषतः सध्या देशभर चर्चेत असलेल्या मतदार याद्यांतील घोळ आणि त्यावरील सुधारणा प्रक्रिया या विषयावर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने घेतल्या गेलेल्या पत्रकार परिषदेमध्ये विविध मुद्द्यांवर प्रकाशझोत टाकण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने सध्या देशभर गाजत असलेल्या मतदार याद्यांचा घोळ याविषयी राबवल्या जाणाऱ्या प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. ती खालीलप्रमाणे. यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी बारा राज्ये केंद्रशासित प्रदेशांमध्ये होणाऱ्या मतदार यादी विशेष सखोल फेरतपासणीच्या एस आय आर दुसऱ्या टप्प्याचे वेळापत्रक जाहीर केले. ते खालीलप्रमाणे. छपाई प्रशिक्षण अठरा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. घरोघरी जाऊन गणनेचा टप्पा चार नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतदार याद्यांच्या मसुदा प्रकाशन नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. दावे आणि हरकतीचा कालावधी नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस. सूचना टप्पा, सुनावणी आणि पडताळणी नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. अंतिम मतदार याद्यांचे प्रकाशन सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.